गणपती बाप्पा मोरया. बायको, जानू, लग्ना अगोदर तुम्ही यू आर माय सोनिया हे गाणे म्हणत मला प्रपोज केले होते. आता पुन्हा मला प्रपोज करायचे असेल तर कोणत्या गाण्यावर करशील? नवरा, इतनी शक्ती हमें देना दाता. नवरा, अगं तू माझ्या कोणत्या प्रश्नाला जास्त घाबरतेस? बायको, अगं पोरं झोपलीत का? बायको, अहो ऐकलत का, मी दोन तीन तास बाहेर चालले आहे, तुम्हाला काही पाहिजे का? नवरा, नको, तेवढंच पुरेसं आहे. वर्क फ्रॉम होम चालू झाल्यापासून हिचे आणि माझे छत्तीस गुण जमायला लागलेत. त्यापैकी पस्तीस गुण बायकोचे आहेत. माझा फक्त एकच गुण आहे, तो म्हणजे गप्प राहणे. बायको, अहो एखादा शेर ऐकवा ना. नवरा, खुदा ने संगमरवर से तराशा तेरे बदन को. बायको, अय्या खरंच? पुढे? नवरा, बाकी बचा हुआ पत्थर तेरे अकल पे रख दिया. घरात सत्यनारायणाची पूजा होती. बायको नवऱ्याला म्हणाली, अहो आरती आठवते का? नवरा, हो हो, जी दुसऱ्या मजल्यावर राहायची ती ना, काय झालं तिचं? बिचारा नवऱ्याला पूजेआधीच प्रसाद मिळाला.